नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीत युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे हे तुम्हाला जमेल का, म्हणजे काय? तर मित्रांनो, आज हे तंत्रज्ञानाचं युग चालू आहे. मोबाईल माणसाच्या कायम सोबत असतो. त्यातल्यात विद्यार्थ्यांच्या मोबाईल तर सोबतच असतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ, उठल्या उठल्या माणूस पहिले मोबाईल बघतो. तर मित्रांनो, ह्या मोबाईल बघण्याच्या नादामध्ये किंवा मोबाईल बघण्याच्या सवयीमुळे माणसाचं अतोनात नुकसान होत चाललेलं आहे. ते नुकसान कोणत्या प्रकारचं आहे? माणसाला जशी एक नशाची सवय लागते तशी ह्या मोबाईलची सवय लागलेली आहे. या मोबाईलच्या सवयीमुळे माणूस स्वतः एवढा शॉर्ट टेम्पर म्हणजे शीघ्र संताप व्यक्त करतो. एखादी गोष्टला सांगितलं किंवा विचारली तरी तो ताबडतोब शीघ्र संताप करतो, की शॉर्ट टेम्पर आपण त्याला म्हणू शकतो. तर ही एक त्याला सवय जडलेली आहे. त्याच्यामुळे काय होतंय की माणसातलं प्रेम सुद्धा कमी होत चाललेलं आहे. आपण समजा चार माणसं जवळ बसलेलो आहोत किंवा बसमध्ये जरी बसलो, पकडली अशी बस चौघांनी जरी एकत्र, तर बसल्या बसल्या माणूस पहिले हातातला मोबाईल काढतो आणि तो व्यस्त होतो. तो पुढच्या कामाची तयारी करत नाही, तिथे जाऊन आपला काय बोलायची तयारी करत नाही. तर मित्रांनो, मला असं वाटतं की मोबाईल आपण थोडा दूर ठेवला पाहिजे. मोबाईलमुळे आपण मोबाईल झोपण्याच्या अगोदर तरी कमीत कमी एक तास म्हणतात, दोन तास म्हणतात, मी म्हणतो कमीत कमी अर्धा तास तरी दूर ठेवा. आणि त्याच्यामुळे काय होईल, आपण जरा थोडीशी वाचण्याची सवय ठेवा. ती मराठीमध्ये म्हण आहे ना, वाचाल तर वाचाल, म्हणजे वाचाल तर वाचाल. तसंच इंग्लिशमध्ये म्हणतात you have learn you have teach. तर मित्रांनो, जर आपण वाचायला शिकलो, दोन मिनिटं फक्त वाचा आपल्या जीवनामध्ये, दोन मिनिटं जर आपण वाचलं, वाचल्यानंतर सकाळी उठून परत जे रात्री रात्री दोन मिनिटं अगोदर वाचलं होतं ते सकाळी उठून तुम्ही वाचा. त्यामुळे काय होणार आहे, जे आपलं वय आता चाळीस पंचेचाळीस किंवा पुढच्या काळामध्ये भारतामध्ये सगळ्यात जास्त आता रोगाचं प्रमाण आहे, ते रोगाचं प्रमाण आहे विस्मरण. माणसाची बुद्धी भ्रष्ट होत चालली, त्यांना विस्मरण होत चाललेलं आहे. माणूस आपला घरदार सोडून कोणत्या दिशेला चालला आहे हे पण त्याला कळत नाही. मग आपलं कुठे तर आपला बोर्ड भेटतं की हा व्यक्ती हरवलेला आहे, नुकताच घरातून गेलेला आहे. हे असं का होतंय? तर त्याचं बुद्धीला विस्मरण पडलेलं आहे. तर मित्रांनो, हे पुढे होऊ नये असं मला वाटतं. म्हणून you have learn you have teach. तर टीच जे आहे की आपण का सांगायचं किंवा शिकवायचं आहे. काही लोक म्हणतील आम्हाला याची गरज नाही, पण मित्रांनो, जर आपण वाचलो, वाचल्यानंतर आपण वाचेल असं मला म्हणायचं. जर आपण वाचलो तर वाचेल, आपण वाचलं पाहिजे तर वाचणार आहे. मी वारंवार वाचण्यावर भर देतो, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर मला यातून हे सांगायचं मित्रांनो की आपण वाचलं पाहिजे आणि वाचल्यामुळे आपलं जीवन, आपल्याला जे होणारा पुढचा जो रोग आहे, मी आता जस्ट उल्लेख केला होता, तो पुढचा रोग विस्मरणाचा रोग आहे, तो होणार नाही असं मला वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो, हे तुम्हाला जमेल का असं मला म्हणायचं. जर ही माहिती तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही शेअर करा. नमस्कार.